मित्रांनो, आज आपण बघताय बैलांच्या भरपूर मुलाखती घेतल्या. आज ही घोडे नामांकित घोडे कोल्हापूर कागलची सुरती म्हणून तिचं नाव आहे. भरपूर तिने विक्रम केलेले आहेत. आज विचारूया कुठली कुठली मैदानं मारली आणि कुठले कुठली मोठी बक्षिसं घेतली. विक्रम मालक आहे ते आपल्यासोबत. तुमचा परिचय सांगा पहिला.
माझं नाव महेश कल्ले कागल आणि घोडी आपल्याकडे बिनदातीपासून आहे. आता घोडीनं बरेच म्हणजे मैदान आपले केलेले आहेत, बिनदातीत पण, आता दुष्यात पण, चांदीची गदा तीन सगळे आपण घेतलेले आहेत. एकावन्न हजार तीन सगळे घेतलेलं आहे. आता हे गेल्या वर्षी हिंदी केसरीला पण आणलेला गाडीचा खोळंबा झालता, मंगल पैर होतं. आजपर्यंत आमच्यात ते एक तीनच ड्रायव्हर झालेले आहेत, जास्त करून किशोर पुजारी आणि सुमित सलगर या दोघांनी पळवल्या जास्त, आणि त्यानंतर अक्षय माळुंगे या तीन ड्रायव्हरने आपली जास्त घोडी पळवलेली आहे. आणि जाईल तिथं आपण नंबरात म्हणजे कायम आहे.
परवा आता बेलाडी मोठ्या मैदानाला यात्रा
परवा यात्रेचं मोठं मैदान होतं, सगळ्या गाड्या होत्या चांगल्या. ते पण म्हणजे बिगर मेजॉरिटी म्हणा, बिगर चाबूक म्हणा, तिथं प्रथम क्रमांक ते आणि आपलं हे पळालतं आपलं हिवरे सिंगम प्रथम क्रमांक घेतलेला आहे तिथं.
सगळ्यात विक्रमी अं, मोठं बक्षीस कधी घेतलं?
एकावन्न हजारलाच पळालेली तेव्हाच, कागलमध्ये पळालेली तेव्हा.
हम्म. आता ह्या साईडला तुमच्या भागात सगळ्यात असं मोठं मैदान आतापर्यंत किती लाखात झाले की बाबा एवढ्या एवढ्या रुपयाचं झाले?
घोडागाडीला जास्त करून होत नाही. एक लाख रुपये चंद्रावर पाटलांनी ठेवलेलं, त्यावेळेला ते क- म्हणजे खोळंबा झाला, जास्त गाड्या होत्या.
हम्म.
त्यानंतर परवा पण आणलेलं, त्यावेळेला काय घोडागाडी कॅन्सल झाली.
हम्म.
वीस हजार एकवीस हजार जास्त करून निघते. आणि भागात म्हणजे कर्नाटकात डांबरीला जास्त असल्या डांबरीला आम्ही जास्त पळवत नाही घोडी, माळातच पळवतो.
आता ही जातीवंत घोडे तुम्ही कसं ओळखता की ही जातीवंत आहे?
हे आपलं ड्रायव्हर आहेत किशोर पुजारी आणि सुमित, त्यांनीच आपल्याला म्हणजे घोडी घेऊन दिलेले आहे प्रमोद थोरात त्यांच्याकडून.
पण त्यात त्यात काय गुण काय बघता की बाबा ही जातीवंत घोडे आहे?
जातीला काय घोडी पंचकल्याण, परत बालबावऱ्याला सगळी चोख, परत पायाला फाउंडेशनला सगळी ओके, परत रगात तिचं कडवं म्हणताना ती घोडी आम्ही घेतलेली आहे.
हम्म. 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 आता तिचे तिला ड्रायव्हर कोण असतं, पळवाय कोण असतं?
पळवाय काय तीन ड्रायव्हर आता, म्हणजे आज अक्षय म्हणून घेणार आहेत गाडी ते, आणि गावडीवाडीचं गोड ते अर्जुन ते, आणि ते पळून आहेत कायम. सलगर सुमित असतात किंवा मी असतोय म्हणजे किशोर पुजारी किंवा ह्यो सुमित सलगर किंवा इचलकरंजी फंटू.
ही पण पळवतात.
हो, ह्या आणि तेच पळवायचं.
हा. मित्रांनो, ड्रायव्हर ज्या गोडी ज्या गाडीवर बसतात हिंद केसरी ड्रायव्हर आहेत ते किशोर पुजारी. आता तुम्ही ड्रायव्हर आहे, तुम्ही कायम तिची गाडी हाकताय, तुम्हाला सगळ्यात जास्त जवळून बघायला भेटते गाडी, काय वैशिष्ट्य जाणवतं पळाचं?
हा. हिचं वैशिष्ट्य म्हणजे पळायला हलून पुढे लावणार गाडी, जाऊनच तर काय कसं ड्रायव्हरला किंवा जनावर म्हणजे गाडी चढाव असं काय नाही.
हा हा
परत फायनल पर्यंत जनावरला म्हणजे जोडीचा ताप देणार नाही, आत दाबणार नाही, बाहेर वाढणार नाही. जोडीचं क- गोड जनावर कमी आलं तर आपण ओढून पळणार, कारण आत दाबणार बाहेर वाढणे, डांबरावर पळवा, माळात पळवा, तिचा वेग हायच.
आता मित्रांनो त्यांना एक प्रश्न शेवटचा विचारूया. आपण अं, ही घोडी पाहिली आहे. ज्यावेळेस आपण एखादा मुख्य जनावर पळत असतो, बैल असेल घोडे असेल, बेनिफिट असतं. ह्या घोडी दावणीला आली, काय काय तुम्हाला बेनिफिट काय काय मिळालं, काय काय फायदे झाले?
दावणीला ज्या वेळेला आपल्यापाशी घोडी आली त्यावेळेपासून काय आपल्याला म्हणजे त्या घोडीपासून लक्ष्मी आलेली आहे. त्यामुळे कधी पण आपल्याला म्हणजे कधी कुठली अडचण आलीच नाही घोडीकडनं. कायम जोपर्यंत ती आली घोडी तेव्हापासून आमच्या म्हणजे कुठल्या पण धंद्यात म्हणा, कुठल्या पण याच्यात आपल्याला यश झाले. आणि याच्या अगोदर एक आमचा हिंद केसरी घोडा होता बिल्ला म्हण त्याला, तो पण आपलाच आहे. राऊंड क्षेत्र त्यानं बंद पाडला. तो आता आमच्या प्रमोद थोरात त्यांच्यापाशी बांधायला कायमचा आहे, त्यांच्यात आणि माझ्या पार्टनरमध्ये आहे तो बिल्ला घोडा तो.
चालतंय मित्रांनो, त्यांना पण जायचंय. तुम्हाला शुभेच्छा करतो, धन्यवाद.
आभारी दादा.
चॅनल नाव सांगा.